नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी डॉक्टर अतुलबाबा भोसलेंनी कसली कंबर. मुंबई स्थित कराड दक्षिणच्या रहिवाशांचा स्नेह मेळाव्यातून जिंकली मने. कराड दक्षिणमधील मुंबई स्थित रहिवाशांचा मेळावा उदंड उत्साहात संपन्न. भर पावसात मुंबईकरांची प्रचंड गर्दी. भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून कराड दक्षिणमध्ये विविध विकास कामांसाठी गेल्या 2.5 वर्षात तब्बल 700 कोटीहून अधिक विकास निधी आणला आहे. या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लागली असून बहुतांशी प्रगतीपथावर आहेत. येत्या काळात कराड दक्षिणच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मी कटिबद्ध असून यासाठी आपण सर्वांनी भक्कम साथ द्यावी. येत्या काळात आपल्या सेवेसाठी मी सदैव तत्पर असून तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली. कराड दक्षिणमधील मुंबई स्थित रहिवाशांच्या भव्य मेळाव्यात ते बोलत होते. भाजपा कराड दक्षिणच्या वतीने नवी मुंबईतील गुजरात भवन सभागृहात कराड दक्षिणमधील मुंबई स्थित रहिवाशांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या मेळाव्याला भर पावसातही मुंबईकरांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी मुंबईस्थित रहिवाशांशी संवाद साधताना डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले, अनेक वर्षापूर्वी कामाच्या शोधात आपल्या भागातील अनेक ग्रामस्थ मुंबईला आले. त्या काळी कुणाचेही पाठबळ नसताना त्यांनी मुंबईत कष्टाने जीवन जगून स्वतःची ओळख निर्माण केली. आपल्या या कष्टाळू वृत्तीला माझा सलाम आहे. मुंबईत स्थायिक झाला तरी आपण आपली गावाकडची नाळ तुटू दिलेली नाही. किंबहुना गावाकडच्या प्रत्येक अडचणीच्या काळात तुम्ही मदतीसाठी सदैव पुढे असता. ही दानशूरतेची भावना अतिशय मोलाची आहे. भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षात जवळजवळ 700 कोटींचा विकास निधी आला आहे. दक्षिणमधील 227 किलोमीटरच्या पाणंद रस्त्यांसाठी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून 45 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. तसेच वाकुर्डे योजनेसाठी सरकारला कायमस्वरूपी धोरण ठरवण्यासाठी भाग पाडून कृष्णा कारखान्याच्या माध्यमातून नियमित थकीत रक्कम भरण्याची व्यवस्था केल्याने त्याचा आपल्या भागातील लोकांना मोठा लाभ होत आहे. कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून आपल्या भागातील हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचाही प्रयत्न आम्ही केला आहे. येत्या काळातही हा प्रयत्न कायम ठेवून महिला, ज्येष्ठ नागरिक, युवकांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपल्या सर्वांनी मला भक्कम पाठबळ द्यावे, असे आवाहन डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी केले. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सदस्य संपतराव शेवाळे म्हणाले, डॉक्टर अतुल बाबांनी कराड दक्षिणमधील गावागावात शासनाच्या माध्यमातून मोठा निधी आणून अनेक विकास कामे साकारली आहेत.
शासनाच्या अनेक योजनांचा लाभ देण्यासाठी ते आपल्या भागात गावोगावी शिबिरे घेत आहेत. त्यामुळे अशा कार्यक्षम नेतृत्वाला यंदा विधानसभेत संधी देण्याची गरज आहे. तेव्हा आता डॉक्टर अतुल बाबांना आमदार करण्यासाठी आपण सर्व मुंबईकरांनी मनाशी खुणगाठ बांधून पूर्ण तयारीनिशी कामाला लागावे. यावेळी यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीरंग देसाई, महारुगडेवाडीचे उपसरपंच अजित महारुगडे, जगन्नाथ महारुगडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, संदीप देसाई, सुरेश वाघमारे, जयवंत माटेकर यांची भाषणे झाली. कार्यक्रमाला ज्येष्ठ उद्योजक पोपटराव पाटील, कृष्णा कारखान्याचे संचालक बबनराव शिंदे, भाजपाचे कराड दक्षिण तालुका अध्यक्ष पैलवान धनंजय पाटील, पांडुरंग शेटे, मोहनराव नायकवडी, प्रकाश ताटे, राजेंद्र शेवाळे, विक्रम रेपाळ, किसनराव जाधव, एकनाथ कुंभार, चंद्रकांत बांदेकर, सुनील चाळके, अरविंद शेवाळे, गणेश चाळके, जगन्नाथ महारुगडे, सचिन देसाई, अमोल चव्हाण, रुपेश बावके, बाजीराव खबाले, मारुती शिंगण, संदीप दबडे, रघुनाथ करमळकर, सचिन जाधव, सुरेश माटेकर, विशाल थोरात, सचिन मोहिते, पैलवान उदय शेवाळे, शिवाजी येळवे, शेळकेवाडीच्या सरपंच सुनंदा शेळके यांच्यासह विविध मान्यवर व मुंबई स्थित रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय शेवाळे यांनी प्रास्ताविक केले. पंकजा पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमात नवी मुंबईतील उद्योजक किसन जाधव, म्हासोलीचे माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल चव्हाण, भरेवाडीचे सरपंच प्रकाश पवार, धोंडीराम काळुगडे भरेवाडी, किशोर काळुगडे भरेवाडी, एनपे गावचे उपसरपंच सुहास सूर्यवंशी, पोपट शेवाळे येवती, राहुल माने, मारुती शिंगण शिंगणवाडी यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी त्यांचे स्वागत केले.